डॉक्टरांकडे जाणार आहे. तीन पोरं पेशंट आहेत आमच्याकडं. काल दुपारी तीन वाजता बुटी प्लांटेशनमध्ये मी कॅमेरा ऑफ केला होता. त्याच्या दुसऱ्या दिवशी आत्ता संध्याकाळी सहा वाजताच कॅमेरा ऑन केला आहे. तर त्याचं कारण तुम्हाला दिसलंच असेल. पार्थ एकदमच तापलाय, त्याला पाच सहा उलट्या झाल्या. लंकावीला आम्ही पोचलोय. साडेसात, सात वाजून वीस मिनिट झाले. ही आमची बोट. फक्त दोन हजार दोनशे रुपयामध्ये ही रूम चौघांसाठी विथ ब्रेकफास्ट. मस्त आहे चहा. बायको तर कधी चहा पित नाही, आज दुसऱ्यांदा प्यायला लागली. आणि ह्याच्या पुढं परत इंडियन रेस्टॉरंट कुठं मिळणार नाही, त्यामुळं थोडं लवकरच नाश्त्याला थांबलोय. काही पोरं अशी अजून झोपेतच आहेत आमची. साधारण बारा साडेबारा पर्यंत पोहोचेन आम्ही कॅमेरॉन आयलंडला. तास दीड तास मस्त झोप झाली इथं. टंडास म्हणते तिथं टॉयलेटला, टंडास. मोठे मोठे डोंगर आहेत साईडला आणि एकदम दाट जंगल आहे पूर्ण दोन्ही साईडनी. वेगळंच मलेशिया जे ट्रुली एशिया म्हणून ॲडव्हर्टाईज दाखवते तसं आहे, पण रस्ते मात्र एकदम जबरदस्त आहेत. पोटातलं पाणी हललं नाही कुठं कुठं. एकशे चाळीसच्या आत गाडीला स्पीड कमी करायची गरज पडली नाही, ब्रेक दाबायची गरज पडली नाही. हे बाहेर आलो, इथं फ्रेश व्हायला मसाज चेअर्स आहेत. तो इतका वेळ तो क्वालालंपूरवरून थायलंडला जाणारा मेन हायवे होता. हायवे सोडला की ही डोंगरांच्या रांगा चालू झाल्या.
इथं एक मस्त धबधबा दिसला म्हणून थांबलो जरा. साईडला या. आंब्याची साईज बघा, दीड किलोचा तरी आंबा असेल. How much it cost? म्हणजे तीनशे रुपयाला एक आंबा. पूर्ण घाटाचा रोड असल्यामुळं आम्हाला आमच्याबरोबर लहान मुलं पण आहेत, त्यामुळे थोडे आम्हाला उलटी ब्रेक घ्यावे लागतात. पण हे ब्रेक पण काय वाया जाणारे नाही आहेत. हा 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 हा. हे Cameron valley tea house. Cameron Highland म्हणजे अगदी थोडक्यात सांगायचं म्हणलं तर आपलं केरळ. दाट जंगल, चहाचे मळे आणि उंच उंच झाडं, भरपूर पाऊस, भरपूर हिरवळ.
पाकिस्तान से.
भाई, पाकिस्तान का भी नहीं हूँ,
<laughs>
भी नहीं हूँ, पाकिस्तान का भी नहीं हूँ, इंडिया का भी नहीं हूँ, लेकिन लेकिन बोलता हूँ मैं इंडिया का जैसा हिंदी अच्छा बोलता हूँ.
हिंदी हिंदी अच्छा है आप फिर
तो बाद में बताइए.
बाद में बताएंगे. यांना आम्हाला सस्पेन्स मध्ये ठेवलंय. हिंदी एकदम मस्त बोलतोय आणि पोरग तुमचं बघा कुठे गेले.
मुंबई का सारा जगह मालूम है, दिल्ली का सारा जगह मालूम है, कोलकाता का सारा जगह मालूम है.
<laughs> अच्छा है, आ, आके बताता हूँ कहाँ के आप. <laughs>
डोळ्यावरनं
त्याला हिंदी चांगलं येते
त्यांनाच आम्हाला कोरडं टाकलंय.
आणि मी कुठलंही विचारलं तर सांगा म्हणते. मी कुठलाही सांगा म्हणते. भारताचा नाहीये, बांगलादेशचा नाहीये, पाकिस्तानचा नाहीये आणि
श्रीलंका.
श्रीलंका हिंदी नाही यायचं एवढं. <laughs> हे कुठलं का कुठलं का असं ना, आपण हे बघूया.
मुंबई सगळं माहिती आहे पण.
हा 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 वाव.
वरचे वरचे जे हे असतात ना ते हे चहा.
यू कशा कसं आहे?
चांगलंय.
अप्रतिम अप्रतिम.
चहाचे तर पत्ते आहेत का?
आणि आम्ही आता हे असं घालून आलोय, पण थंडी वाजते. दुपारी सव्वा बारा वाजता सुद्धा गार आहे. तर जर तुम्ही इथे यायचं प्लॅनिंग करत असाल तर गरम कपडे नक्की आणा.
Point fifty.
नेपाळचे सस्पेन्स क्लिअर. <laughs> हे आमचं हॉटेल. आता check in check in formalities करून रूममध्ये जाऊन फ्रेश होऊन आम्ही बाकीच्या साईट सीइंगसाठी निघतोय. ही आमची रूम आहे. मैना आमची झोपली, कंटाळले बाळ. आणि हा आहे आमचा रूम मधून व्ह्यू. हे आम्ही पोचलोय बो टी बो B O H बो टी फॅक्टरीला. येताना घाटात मुलांना थोड्या उलट्या वगैरे झाल्या, त्यामुळे ते सगळे सगळे म्हणाले आम्ही काय आता रूम मध्येच राहतो, आम्ही काय येत नाही. आम्ही दोघंच आलो इथं. कॅमेरॉन हायलँड म्हणले की जास्तीत जास्त फोटोमध्ये तुम्हाला जो स्पॉट दिसेल तो स्पॉट म्हणजे हा बो टी प्लांटेशनचं ही गॅलरी आहे. तिथं एक रेस्टॉरंट आहे आणि तिथून ह्या अख्ख्या फार्मचा व्ह्यू अप्रतिम दिसतो. असं काय मी फार चहाचा शौकीन नाही, पण क्वालिटी अजून एक घेऊ वाटतोय ना. बघ काय म्हणते, दे दे म्हणा अजून एक. Can we take one more?
Mana ada sana?
Thank you.
Memang.
सुरुवातीला पहिल्यांदा चहाची जी मशीन होती ती अशा पद्धतीची होती. ते पंखे जे आत वापरायचे ते तो पंखा अशा पद्धतीचा होता पूर्वी. वजन काटा जो होता तो वजन काटा अशा पद्धतीचा होता. आपल्याकडे अजून सुद्धा असे काटे बघायला मिळतात. आता सगळं आधुनिक पद्धतीने होतंय आणि ते कसं होतंय हे आता अजून एक पाच मिनिटानंतर ग्रुप टूर चालली, त्यांच्याबरोबर आता आम्हाला घेऊन जाते. फॅक्टरी बघायला चाललोय, पण आतमध्ये फोटो शूटिंग अलाउड नाहीये, त्यामुळं मी बघून घेतो.
प्रोसेस कुठे माहिती होती?
चहा कुठल्या पद्धतीने बनवतात, कशा पद्धतीने बनवतात, त्याचं ग्रेडिंग कसं होतं, हे सगळं आतमध्ये दाखवलं. एगचे वगैरे खूप ऑप्शन आहेत, पण विदाऊट एग फक्त दोनच ऑप्शन आहेत. हे एक कुकीज आहे आणि एक चीज केक आहे. जे आणि इथला जो स्पेशल चहा आहे तो चहा आम्ही घेतलाय. हा नजारा बघत खाल्लेलं कसंही असलं तर नक्कीच चांगलं लागेल. आम्ही आणलेल्या छत्र्या खाली गाडीत आहेत पार्किंग मध्ये, त्यामुळे अर्धा तास आम्ही अजून थांबलो. लोक स्वेटर जर्किन घालून येतात. स्लीव आम्ही स्लीवलेस मध्ये आलोय. अंग काटे काटे व्हायला लागले, यायला लागलेत. कधी एकदा गाडीत जाऊन हीटर लावेन असं झालंय. Restricted area. पुढचे जे काही साईट सीन होते ते काय आम्ही केलेच नाहीत, रूम मध्येच राहिलो. आज सकाळी सुद्धा तिथले साईट सीन करायचे होते आणि मग तिथून पुढे निघायचं होतं, तर ते पण काय केले नाहीत. अकरा वाजेपर्यंत रूम मध्येच थांबलो. अकरा वाजता निघालो. तर तुम्ही दोन दिवस आणि एक रात्र मध्ये कॅमेरॉन हायलँड आरामात करू शकता. पण मी रिटर्न कोलालमपूरला जायच्या ऐवजी मी पुढे चाललोय लंकावीला. आम्ही बारा वाजता हॉटेल सोडलं आणि साडेचार वाजता कुवाला केडा म्हणून आहे तिथे आलो. कुवाला केडामधून ह्या बोटीत आम्ही आता लंकावीला चाललोय.
ही अशी बोट आहे. दीड ते पावणे दोन तासाचा प्रवास आहे. काच तेवढी स्वच्छ नाही आहे, त्यामुळे नक्की तुम्हाला दिसू शकणार नाही, पण एकदम निळगार पाणी आहे, ज्यासाठी आम्ही इथं आलोय. आठ वाजेपर्यंत डॉक्टर उघडे असतात. आता सव्वा सात वाजले. मला फास्टमध्ये उरकावं लागेल सगळं.